The Daily Update News.
उमरखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनोळखी मृतदेह आढळला, ओळख पटवण्यासाठी पोलिसांचं आवाहन. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड पोलीस स्टेशनच्या हद्दीत पैनगंगा नदीपात्रात एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळला आहे. या प्रकरणी उमरखेड पोलीस ठाण्यात मर्ग क्रमांक 62/2025 कलम 194 BNSS अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती. स्थळ मौजे तिवडी, पैनगंगा नदीपात्र, उमरखेड, जिल्हा यवतमाळ. दिनांक 15/10/2025. मृतदेह अनोळखी पुरुष जातीचा, अंदाजित वय 50 वर्ष. विशेष बाब, मृतदेहाचे दोन्ही हात निळसर रंगाच्या स्कार्फने बांधलेले होते. मृतदेहाचं वर्णन सावळा आहे. उंची 5 फूट 10 इंच. गोंदण डाव्या हातावर पूजा मारुती असे मराठीमध्ये गोंदलेले आहे. तर वस्त्र हिरवट मेहंदी रंगाचा शर्ट आणि राखाडी रंगाची अंडरवेअर नेसलेली आहे. पोलिसांचं आवाहन आहे की नमूद केलेल्या वर्णनाच्या व्यक्तीबद्दल किंवा आपल्या हद्दीत असा कोणी हरवलेला मनुष्य मिसिंग असल्यास कृपया त्वरित पुढील मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा, असं स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी कळवले आहे. अधिकाऱ्याचे नाव, पदनाम आणि संपर्क क्रमांक: सतीश चौरे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ. संपर्क 9011189777. धीरज बांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ. 7771400991 8. शरद लोहकरे, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ. संपर्क 9011181188. मुन्ना आडे, सहाय्यक फौजदार, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ. 8888335799. संतोष बोरगे, पोलीस हवालदार, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ. 9527940100. कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ. 9284353536. जनतेस विनंती आहे की या गुन्ह्याच्या तपासात मदत करून मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी सहकार्य करावे. स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ. या प्रेस नोटमध्ये दिलेली सर्व माहिती यवतमाळ जिल्हा शोधपत्रिका अहवालावर आधारित आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.